नमस्कार मंडळी, गावाकडची चव ह्या यूट्यूब चॅनलवरती आणि फेसबुक पेजवरती तुमचं स्वागत आहे. आज आहे ना आपण एका नाही चकली बनवणार आहे. पण चकली कशी बनवणार आहे तर आपण आज आहे ना ज्वारीच्या पिठाची चकली बनवणार आहे, एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने. तर आता चकली बनवण्यासाठी का नाही मी ज्वारीचं पीठ जे घेतलेलं आहे आणि त्याच्यासाठी अजून काय काय साहित्य लागतंय का नाही हे आपण बघून घेऊया. ते का नाही मी ही ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, एक वाटी मोठी वाटी आपली घेतलेली आणि त्याच्यासोबत आहे का नाही मी बेसन पीठ घेतलेले, दोन्ही समप्रमाणात घेतलेले वस्तू इथं. आता आपण आहे का नाही इकडे का नाही मी घेतलेली लाल मिरची पावडर, थोडीशी हळद घेतलेली, ओवा घेतलेला आहे, पांढरे तीळ घेतलेले आणि आपल्याला कोथिंबीर सुद्धा लागणार आहे, चवीपुरतं मीठ आणि तेल सुद्धा लागणार आहे. आणि हे जे तेल आहे ना मी ह्याला ना पिठं मळताना मोहन घालण्यासाठी हे सेपरेट 2 पळ्या तेल घेतलेले. तर सगळ्यात अगोदर आहे ना आपण चूल पेटवून ना ही पिठं भाजून घ्यायच्यात आपल्याला.
आपली झालेली आता आपण आहे का नाही पीठ भाजून घ्यायचे. तर अशी चांगली आपली पेटलेली कढई सुद्धा तापाय ठेवलेली, कढई सुद्धा चांगली गरम झालेली. आता हे ना चाळून घेतलेले ज्वारीचं पीठ आहे ना त्या अगोदर आपण भाजून घ्यायचे. ज्वारीच्या पिठात का नाही बेसन पीठ वापरलं का नाही म्हणजे चकली का नाही मस्त अशी खुसखुशीत होती. म्हणून आपण आहे ना नुसत्या ज्वारीच्या पिठाची पण चकली होती, पण ती व्हायचं थोडीशी त्याला पण काहीतरी व्हायचं वाटकावान म्हणून आहे का नाही आपण बेसन पीठ वापरतो. आता हे चांगलं असताना का नाही सोनेरी रंग येतोपर्यंत आपल्याला हे ज्वारीचे पीठ भाजून घ्यायचंय. असं का ज्वारीचे पीठ सुद्धा आपलं भाजले गेलेले, छान असा का नाही रंग ज्वारीच्या पिठाचा बदललाय, तांबूस तांबूस रंग असा झालेला आहे ह्याचा. आता हे आपण आहे का नाही परातीत ओतून घ्यायचंय. मस्त असं ज्वारीचं पीठ ह्या पद्धतीने आपल्याला आता असंच आहे का नाही आपल्याला बेसन पीठ सुद्धा भाजून घ्यायचंय. बेसन पीठ पण होते, बेसन पीठ सुद्धा आपलं भाजलेलं आहे. आता बेसन पीठ सुद्धा आपण खाली घेऊया. पीठ खाली ओतून घेतलेलं आहे. आता हे पीठ आहे ना आपल्याला मिक्स करून घ्यायचंय. पीठ जरा आपल्याला का नाही गार करून घ्यायचंय. आता हे पीठ गार होईपर्यंत आहे का नाही आपल्याला पाणी गरम करायला ठेवायचंय. आपल्याला पीठ ही ना का नाही गरम पाण्यातच मळायचंय. गरम पाणी होण्याच्या अगोदर आहे का नाही ही 2 चमचे मी तेल घेतलेलं आहे ना, हे आपल्याला चांगला असं जाळावरती आपण एका फुलपात्र्यात भरून गरम करून घ्यायचंय आपल्याला.
तेल सुद्धा मी असं मस्त असं गरम करून घेतलेलं आहे. जास्त कडकडीत सुद्धा आपल्याला तेल गरम करायचं नाही आणि जास्त गार सुद्धा ठेवायचं नाही, असं मध्यम पद्धतीने का नाही आपल्याला तेल गरम करून घ्यायचंय. आता ही तेल खाली घेते आणि पाणी मात्र आपल्याला चांगलं गरम करून घ्यायचंय. आपल्याला पीठ ही गरम पाण्यातच मिसळायचंय, मळून घ्यायचंय पीठ ते. पाणी गरम होस्तवर आता हे जे पीठ बघा गार झालेलं आहे आपलं. आता ह्याच्यामध्ये का नाही 2 चमचे लाल मिरची पावडर घेतलेली, तुमच्या चवीनुसार तुम्ही वापरू शकता, कुणाला तिखट जास्त किंवा कमी लागतं त्यानुसार. आणि आपण हे पांढरे तीळ घेतलेले, हे तीळ सुद्धा टाकते. ओवा, हळद टाकायची आपल्याला 1 चमच्याचा सुमार टाकायचा आहे. आणि ही चिरून घेतलेली कोथिंबीर आहे आणि चवीपुरतं मीठ घालायचंय आपल्याला. आता हे सगळे का नाही पिठामध्ये आपण मिक्स करून घ्यायचंय. पाणी बी चांगलं आता गरम होत आलेलं आहे. आता पाणी चांगलं गरम झालं की ह्याचं आपण का नाही पीठ चांगलं असं मळून घेणार आहे. करून घेतलेलं तेल आहे ना, ह्याचं मोहन आपल्याला ह्या पिठावरती ओतायचंय. आणि हे तेलाचा आणि पिठाचा आपल्याला मुटका होतोपर्यंत असं हे तेल ह्या पिठाला लागलं पाहिजे, असं आपल्याला चोळून घ्यायचंय. आपलं मस्त असं गरम झालेलं आहे. आता आपण पाणी खाली घेऊया. आता गरम पाण्यामध्ये मळताना का नाही थोडस गरम असल्यामुळे का नाही भाजून म्हणून नाही का नाही आपण अगोदर थोडं थोडं पाणी घालत घालत आहे ना पीठ मळून घ्यायचंय. पीठ आपल्याला पातळ करायचं नाही, पीठ आपल्याला असं जाड ठेवायचंय, म्हणजे कसं घट्ट पीठ पाहिजे आपल्याला. आता थोडं थोडं असं करत करत आहे का नाही मी पाणी घालून एकजीव करून घेते पिठाचा. गरम असल्यामुळे जरा भाजल.
लागल असंच पाणी आपल्याला वापरायचंय, नाहीतर मग एकदम पीठ पातळ होईल. बघा ह्या पद्धतीने आपल्याला का नाही पीठ मळून घ्यायचंय. बघू शकता तुम्ही असं ह्या पद्धतीने, म्हणजे पातळ सुद्धा नाही पीठ, एकदम घट्ट असं पीठ आपल्याला पाहिजे, जास्त पातळ सुद्धा लागत नाही. म्हणजे आपली चकली ना मस्त अशी ना खुसखुशीत होती. आता आपण ह्याला गोळा करून घ्यायचा. आता हे आपलं पीठ मळून झालेलं आहे. आता हे पीठ आहे का नाही आपण एक 5 ते 10 मिनिटं असं का नाही आपण झाकून ठेवायचं थोडा वेळ, आणि तोपर्यंत आपण तेल तापाय ठेवूया. आता कढई आपली गरम करायला ठेवलेली तेल ओतायसाठी. आता आपलं पीठ जरा मुरस तोपर्यंत का नाही आपण कढईमध्ये तेल ओतायचे. कढई पिठाची धुवून घेतली. आता सगळं पाणी कढईतलं निताळलेलं आहे. आता आपल्याला तेल घालायचंय. आता तेल चांगलं गरम होईपर्यंत आहे ना आपण पीठ बी आता चांगलं मुरलेलं आहे. आता आपण शेवग्याने का नाही आपण ह्याच्या आधी चकल्या पाडायच्या, तोपर्यंत तेल पण चांगलं गरम होते. आता मी ह्या शेवग्याच्या आधाराने का नाही म्हणजे ह्या शेवग्याच्या पद्धतीने आपण का नाही चकली बनवणार आहे. आता ह्याच्यात का नाही मी आपल्याला काठी शेव म्हणजे का नाही चकलीची चकली घातलेली शेवग्यामध्ये, आणि ह्याच्यामध्ये ना आपण पीठ घालायचे. आता तुम्ही दोन म्हणजे पितळाचा सुद्धा शेवगा असतो, त्या शेवग्याने सुद्धा केली तरी चांगली होती, पण असं घट्ट पीठ जर असेल का नाही तर शेवग्याला ना दाबायला आपल्याला जरा जाड जातं, म्हणून का नाही मी ह्या शेवग्याने चकली करणार आहे. आता चकली एकदम तेलात करता येत नाही, म्हणून आपण एका नाही हा शेवगा भरत भरत आहे ना पेपरवर एकदम 5-6 चकल्या करून घेणार आहे आणि नंतर आहे ना मग आपण तळायची. एकदम सुद्धा चकल्या आपल्याला करून ठेवायच्या नाही, जशा आपण 5-6 5-6 चकल्या करणार आणि मग नंतर आपण तळायचे त्या.
ह्या पद्धतीने आपल्याला चकली बनवून घ्यायची. म्हणजे काय होतं ह्याला आता आपल्याला अशा चकल्या करून घ्यायच्यात अगोदर ती, आणि नंतर एकदम पाच सहा पाच सहा चकल्या करत आहे का नाही आपल्याला तळून घ्यायच्यात. मी बनवलेले आहेत अशाच सगळ्यांना आपण सगळ्या चकल्या अगोदर एका नाही करून घेणार आहे आणि एकदम तळणार आहे. 7-8 चकल्या करून घेतलेल्या आहेत, ते आपण तळून घेऊया. तेल सुद्धा चांगलं गरम झालेले बघू शकता तुम्ही. मस्त असं तेल गरम झालेलं आहे. आता चकली का नाही मस्त अशी एका अंगणी भाजलेली आपण अशी पलटी करूया. छान असा का नाही लालसर रंग तोपर्यंत आपल्याला ना चकल्या तळून घ्यायच्या. तर अशी आपली चकली भाजलेली बघू शकता तुम्ही, एकदम सोनेरी रंग ह्याचा झालेला आहे. आता ही मी ताटात काढते. आता राहिलेल्या ह्या सुद्धा चकल्या मी तळून घेते. आता ह्याच पद्धतीने आपल्याला का नाही सगळ्या चकल्या करून घ्यायच्या.
चला मंडळी, आपल्या सगळ्या चकल्या बनवून झालेल्या आहेत एकदम छान अशा बघू शकता तुम्ही. अजिबात सुद्धा कुठं मस्त अशा का नाही लालसर रंग येतोपर्यंत मी तळून घेतलेले आहेत आणि एकदम खुसखुशीत झालेले आहेत. हा बघा असा हात लावस तोपर्यंत एकदम चुरा होतोय. काय असतं ज्वारीच्या पिठाच्या सुद्धा चकल्या बनवायचं म्हटलं का नाही की पीठ एकदम असं घट्ट केलं तर आपल्याला शेवग्यातून रेटायला जरा ताप होतो, पण घट्ट पीठ केलं की एकदम चकली अशी खुसखुशीत होती आणि चवीला सुद्धा मस्त अशी लागते. एकदम घरच्या सामानामध्ये आपल्याला ही चकली बनवलेली. तर चला मंडळी, आमची आजची जर रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर आमच्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आमची चकली काय कशी काय झाली का नाही ही कमेंटमध्ये कळवायला नक्कीच विसरू नका. चला भेटूया पुढल्या रेसिपीमध्ये एक नवीन पदार्थ घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.